आज कसली चतुर्थी? आज काय संकटी, आज संकटी चतुर्थी आहे ना, म्हणून आज मोदक बनवण्याचा बेत केला आहे. तर म्हणजे मोदक याचं काही ता तांदळाच्या पिठाचं नाही, गव्हाच्या पिठाचं बनवलेले आहेत. सगळे तांदळाच्या पिठाचं बनवतात, पण आम्ही जास्त करून गव्हाच्या पिठाचंच बनवतो. लाट्या अशा लाटून घेतो आणि परत त्याचं खोबऱ्याचं सारण भरतो, सा ह्याच्यासारखं तांदळाच्या पिठासारखंच. तांदळाचं बी करतो, पण आज गव्हाच्या पिठाचंच केलं आहे मोदक. आज च संकष्टी आहे ना, गणपती गेल्यानंतरची, म्हणून सण केले ते. उकडून चाळा आता टोप ठेवला आहे, तर त्याच्यावर चाळण नेऊन ठेवते. काही मोदक उकडायला ठेवलं होतं, आता शिजलेलं आहे. तर मी गव्हाच्या पिठाचं केलेलं आहे. आता आज आमच्याकडं गणपती नाही बसत, गौराई असते ते फक्त, म्हणून नव्हते मोदक केले. आज संकटीला केले ते, ते बी गव्हाच्या पिठाचं केले. तांदळाचं पीठ नव्हतं घरात, नाही केले.
कशाला सांगायचं, आमच्याकडे गव्हाचेच करतात सांगा ना.
अर्धे थोडेसे तळले, थोडे उकडले, थोडे तळायला घेतलेत मोदक. असे खरपूस चांगले भाजायचे, चांगले लागतात आणि गव्हालाच चव लागते चांगली तांदळापेक्षा. आमच्याकडं सहसा तांदळा गहू तांदूळ गव्हाचेच करतात सगळे लोक.
पद्धत आहे गव्हाचीच करायची आमच्या इकडं. तर बघा, हे तळलेले आहेत, तळून केलेत हे अर्धे. अथर्व आमचा म्हणला तळून कर, मग ते अर्धे तळून केलेत आणि हे उकडलेले आहेत. गव्हाच्या पिठाचेच केलेत, आमच्यात गव्हाच्या पिठाचेच करतात. असे तळलेले आहेत, हे उकडलेले आहेत. कसे वाटले सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ नक्की बघा. काय चुकलं असलं तर सांगा, माफ बी करा. धन्यवाद.